jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव मतदारसंघातील अनेक गावांच्या पिण्याच्या पाण्याचे साठण तलावासाठी पाणी साठा कमी झाल्यामुळे पाणी पुरवठा विस्कळीत होऊ नये यासाठी आमदार आशुतोष काळेंनी पाटबंधारे विभागाला केलेल्या सूचनेवरून गोदावरी उजव्या कालव्याला पाणी सोडण्यात आलं. गोदावरी कालव्यांना पावसाळ्यात सोडण्यात आलेल्या ओव्हरफ्लोच्या पाण्यातून कोपरगाव मतदारसंघातील उजव्या कालव्यावर अवलंबून असणाऱ्या सर्व पाणी पुरवठा योजनेचे साठण तलाव पूर्ण क्षमतेने भरून ठेवण्यात आले होते. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे यांनी वरळीच्या BDD वसाहतीतील घरी गळफास घेऊन शनिवारी आत्महत्या केली होती. या घटनेनंतर अनंत गर्जे यांच्यासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर अनंत हा फरार होता. पोलिसांनी त्यांना अटक केलाय. त्यानंतर आज गौरी पालवे गर्जे यांच्या पार्थिवावर अनंत गर्जे यांच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील मोहज देवडे या मूळ गावी घरासमोर अंत्यसंस्कार करण्यात आले. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेल्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या कामामुळे रविवारी बोटा ते घारगाव दरम्यान वाहतूक कोंडी झाली होती. सकाळपासून दुपारपर्यंत ही वाहतूक कोंडी होती. टोल भरूनही दररोज कोंडीला सामोरे जावं लागत असल्याने वाहन चालकांनी प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. ही अखंड कोंडी थांबणार कधी असा सवाल प्रवाशांकडून उपस्थित होत आहे. श्रीरामपूर नगर परिषद निवडणुकीसाठी अंतिम मतदार यादी 7 नोव्हेंबर रोजी जाहीर झाली. 8 नोव्हेंबरला मतदान केंद्रीय निहाय ऑनलाईन यादी नगरपालिका प्रशासनाकडे प्रसिद्ध केली होती. उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेत उमेदवार सूचक व अनुमोदक यांची नावे शोधण्यासाठी या यादीचा उपयोग झाला. अनेक मतदारांनी आपले क्रमांक नोंदवून ठेवले. मात्र गेल्या 3 दिवसांपासून हीच केंद्र निहाय मतदार यादी ऑनलाईन गायब झाल्याने मतदार अक्षरशः संभ्रमात पडले आहेत. चेडगाव परिसरात मागील 4 दिवसात बिबट्याच्या हल्ल्याच्या 4 घटना घडल्या. नशीब बलोत्तर म्हणून 4ही जण बचावल्यात. चेडगाव येथील मुळा उजवा कालवा परिसरात तसेच पोईचा महादेव मंदिर परिसरात बिबट्याने धुमाकूळ घातला होता. गुरुवारी रात्री सुमारे 8:30 वाजता बापूसाहेब सदाशिव ताके हे दूध संकलन केंद्रावर दूध घालून दुचाकीवर घराकडे परत चालले होते. मुळा उजवा कालवा परिसरात बिबट्याने त्यांच्या दिशेने झडप घेतली. दरम्यान वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी ग्रामस्थांशी संवाद साधून घटनेची माहिती घेतली आहे.
jilhyachi khabarbatमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर तालुक्यातील शिरसगाव येथे कनोसा हॉस्टेल शेजारी असलेल्या बंद घराची कुलपे अज्ञात चोरट्यांनी तोडून घरात घुसून सुमारे 2 लाख रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला. बंद घराचे मालक कोमल प्रकाश तिजोरी हे मुंबई येथे वास्तव्यास आहेत. अनेक दिवसापासून घर बंद असल्याची संधी साधत चोरट्यांनी कुलूप तोडून दागिने व रोख रक्कम लंपास केली. श्रीरामपूर तालुक्यातील एकलहरे येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी वाळू वाहतूक करणाऱ्या व्यक्तींवर गुन्हा दाखल केला. या कारवाईत एका चार चाकी वाहनासह वाळू असा 2,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. अवैध वाळू वाहतूक प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. श्रीरामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैधरित्या गौण खनिजाचे उत्खनन करून वाहतूक करण्याची माहिती घेत असताना पथकास एक व्यक्ती चार चाकी वाहनात वाळू भरून आठवाडी एक लहरे या रस्त्याने वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली. पथकाने सापळा रचून ही कारवाई केली आहे. श्रीरामपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत पोलिसांकडून बोगस गुन्हे दाखल केले जात आहेत. उमेदवारांवर प्रचंड दबाव असून श्रीरामपूरचा बिहार झालाय, अशी टीका शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्रकाश चित्ते यांनी केली आहे. आपल्या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत चित्ते बोलत होते. यावेळी भाजप नेते किरण लुनिया, राजेंद्र कांबळे, संजय पांडे, बबनराव मुठे आदी उपस्थित होते. पोलिसांनी माझ्या सहकाऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल केले असं त्यांनी म्हटलंय. शिर्डी संस्थांच्या कामगारांसह सर्वसामान्य नागरिकांना कोट्यावधीचा गंडा घालणाऱ्या ग्रो-मोअर फायनान्स कंपनीतील फरार आरोपींना तत्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राहता येथे आले असताना डॉक्टर पिपाडा यांनी त्यांना निवेदन दिलं. निवेदनात त्यांनी म्हटलंय की मुख्य आरोपी भूपेंद्र पाटील याला नंदुरबार पोलिसांनी अटक केलं होतं. त्याला पुढील तपासाकामी राहता व शिर्डी पोलिसांच्या ताब्यात दिलं. अहिल्यानगर पोलिसांनी त्यातील इतर एकाही आरोपीला अद्यापपर्यंत अटक केलेलं नाही. अल्पवयीन मुलीचे अपहरण करून अत्याचार करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केलाय. पीडित मुलीला तिच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आलाय. राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अल्पवयीन मुलीचे अपहरण झाल्याची तक्रार पीडितेच्या आईने 20 ऑक्टोबरला दिली होती. पीडित मुलीचा शोध घेत असताना मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी आरोपी अजय विनायक बर्डे याला 20 नोव्हेंबरला श्रीरामपूर येथे पाठलाग करून अटक केलाय. त्याला जिल्हा विशेष सत्र न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.